आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेतील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणेच 100% अनुदान देण्यात यावं. वाढीव GST मिळण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं 4 ते 5 महिन्याचं वेतन अदा करण्यात यावं. सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. या मागण्यांसाठी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळं परभणी शहर महानगरपालिकेचं कामकाज पूर्णपणे ठप्प झालंय. परिणामी कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना याचा प्रचंड त्रास होतोय. महापालिकेची सर्वच प्रभाग कार्यालय, जन्ममृत्यू नोंदणी कार्यालय आदी कार्यालय पूर्णपणे ठप्प झाली आहेत. या कार्यालयातील कामकाज बंद असल्यामुळं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. असं असलं तरी महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर मात्र आपल्या आढेल तट्टू भूमिकेवर कायम राहत असल्याची चर्चा उपोषणकर्त्यातून होत होती. दरम्यान या प्रकरणी मनपा आयुक्तांनी पुढाकार घेत या कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी होऊ लागली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
बार्टीच्या धर्तीवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा तसंच पुण्यातील संगमवाडीत वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचं 2 मार्च रोजी भूमिपूजन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं विधिमंडळ अधिवेशनातून जाहीर केल्यानंतर सकल मातंग समाजाच्या वतीनं परभणीत त्या निर्णयाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी राधाजी शेळके, बन्सीलाल भंडारी, शिवाजी शेळके, विश्वनाथ गवारे, शेषराव साळवे, रोहिदास नेटके, अशोक शिंदे, काशीनाथ गायकवाड आदींची उपस्थिती होती. तर पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातून विद्यापीठाच्या विविध संशोधन आणि विस्तार केंद्राद्वारे सतत प्रयत्नशील असलेल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीला कृषी मंत्रालय, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत 4 नवीन संशोधन प्रकल्प मंजूर झाले असून त्यासाठी आवश्यक असणारा सुमारे 21 कोटी इतक्या किमतीच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. अशा या महत्वाकांक्षी चारही संशोधन प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांच्या सहभागातून संशोधन कार्य होणार असून यामुळं गरजेवर आधारित संशोधन होईल आणि या संशोधनाचा मराठवाड्यातील शेती उद्योगाला पाठबळ मिळून मराठवाड्यातील शेती उद्योग शाश्वत होईल अशी आशा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी व्यक्त करून शासनाचे आभार मानले आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
छत्रपती संभाजीनगर येथील चिवरधारी अभयपुत्र या भिक्खूचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये तो अश्लील शब्द वापरताना दिसून येतो. तो कामवासनेनं पेटलेला दुराचारी, शीलभ्रष्ट व लंपट असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. त्यांच्याविषयी काही वृत्तपत्रात बातम्या देखील प्रसिद्ध झाल्याचं सांगण्यात येतं. यापूर्वी त्यांच्यावर नागपूर इथं देखील गुन्हे दाखल झाले असल्याची चर्चा असून संभाजीनगरच्या रामनगर, वैजापूर आदी ठिकाणी त्यांनी अनेक महिला व पुरुषांना फसवलं असल्याचं सांगण्यात येतं. या भिक्खूचं चिवर उतरण्यात यावं अशी मागणी समाज बांधवांतून आता होऊ लागली आहे. पाहूया अभयपुत्र या व्हिडिओत काय म्हणतायत ते.
वकिलाच्या नात्याने येत होते.
मी वकिलाचंच ना त्यांनी सल्ला दिले तुला. मी काय केले? तुझे माझे संबंध आहेत का? झोपली तू माझ्यासोबत? झोपली का तू माझ्यासोबत? झोपली का माझ्यासोबत तू?
तर मी तिथे चार माणसामध्ये सांगणार आता.
हा, सांगा ते, सांगा.
माझ्या आयुष्यात काय करायचं आहे ते सांग.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
झाडांची पानगळ सुरू झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. सोसाट्यानं वाहणारा वारा आणि झाडांची होणारी पानगळ उन्हाळ्याच्या झळा देऊन जातात. जिल्ह्यात उन्हाळ्याची चाहूल लागली असून परभणी शहरातील क्रीडा संकुल परिसरातील झाडांची पानगळ झाल्यानं अक्षरशः पानांचा सडाच पडलेला दिसून येतोय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं कुसुमाग्रज यांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून मानसशास्त्रज्ञ डॉक्टर NV Singapure, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर श्याम पाठक, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा मुंडे यांच्यासह डॉक्टर उज्ज्वला जगताप आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
RTO कार्यालयाकडून कच्चं परमिट काढून देण्याकरिता 2000 रुपयाची लाच स्वीकारताना RTO कार्यालयातील वरिष्ठ लिपिक गणेश दामोदर टाक व खाजगी व्यक्ती मोहम्मद मसूद मोहम्मद रशीद या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकानं रंगेहात पकडलं. आज त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता दोघांनाही न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जालना येथील कार्यालयानं या संबंधीची कारवाई केली. त्यासाठी जालनाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे व अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी जमदाडे, गायवट, गणेश चेके, गणेश बुजाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
अमृत भारत योजनेत मानवत रेल्वे स्थानकाचा समावेश झाल्यानं वर्षानुवर्षापासून रखडलेल्या मानवत रेल्वे स्थानकाचं स्वरूप पूर्णतः बदलणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आज संपूर्ण देशभरातील 553 रेल्वे स्थानकांच्या पायाभरणीचा शुभारंभ केला. त्यात परभणी जिल्ह्यातील मानवत रोड रेल्वे स्थानकाचा समावेश होता. त्यामुळंच आज या रेल्वे स्थानकावर दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे नोडल ऑफिसर एम शिवा यांच्या उपस्थितीत पायाभरणीचा हा शुभारंभ थाटात संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस शालिनीताई बुंदे, माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, सुभाष आंबट, मधुकर घुले, ॲडव्होकेट अतुल चौधरी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प परभणी यांच्या कार्यालयामार्फत लेक लाडकी ही योजना राबवण्यात येते. दिनांक 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलीच्या सक्षमीकरणासाठी टप्प्याटप्प्यानं तिला 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येते. जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातील 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींच्या पालकांनी विहित नमुन्यात अर्ज नजीकच्या अंगणवाडी केंद्रात सादर करावे असे आवाहन करण्यात आले आहे. याबाबत जिल्हा परिषदेचे महिला व बालविकास अधिकारी विशाल जाधव यांनी केलेले आवाहन.
आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी माननीय आयुक्त महिला व बाल कल्याण यांच्या निर्देशानुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांच्या अध्यक्षतेखाली लेक लाडकी या योजनेच्या अनुषंगाने सर्व CDPO, supervisor, DHO, आरोग्य विभागाचे काही संबंधित कर्मचारी यांची आढावा सभा घेण्यात आली. लेक लाडकी या योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर ज्या मुली जन्माला आलेल्या आहेत त्यांना वेगवेगळ्या टप्प्यावर लाभ मिळणार आहे. हा लाभ टोटल 1,01,000 रुपयाचा असणार आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सर्वांना आपल्या जिल्ह्यातील 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला आलेल्या मुलींचे प्रस्ताव तात्काळ म्हणजे 7 दिवसाच्या आत सादर करावयास सांगितलेले आहे. या ठिकाणी सरांच्या मार्गदर्शनाबरोबरच ऑनलाईन पोर्टलचंसुद्धा कशा पद्धतीने काम करायचं, कशा पद्धतीने ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरायची याचंसुद्धा प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते लेक लाडकी या योजनेचं पोस्टरचं विमोचन करण्यात आलं. मी सर्व परभणी जिल्हावासियांना आवाहन करतो, ग्रामीण भागातील तसेच नागरी भागातील सुद्धा, की आपण 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला आलेल्या मुलींचा प्रस्ताव या विभागास अंगणवाडी सेविकेमार्फत सादर करावा, त्यांना परिपूर्ण लाभ देण्यात येईल. धन्यवाद.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
दहावे पुण्यस्मरण माननीय कैलासवासी त्र्यंबक स्वामी कामठे, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, केंद्र व राज्य सरकार, ताम्रपटधारी, 1942.
अभिवादन करते डॉक्टर गोविंद कामठे, मुख्य संचालक, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, Parbhani.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेतील अनुकंपाधारकांना सेवेत सामावून घ्यावं या मागणीसाठी 21 फेब्रुवारीपासून महापालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं असून परभणी महापालिकेत जवळपास 22 अनुकंपाधारक आहेत. त्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी लेखी आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. त्यामुळं या अनुकंपाधारकांनी महापालिका कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
सेलूच्या न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल इथं आज राज्यभाषा राष्ट्रभाषा मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलास खरड तर प्रमुख वक्ते म्हणून जीवन बोराडे यांची उपस्थिती होती. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र वेशभूषा घालून भाषण व गीत गायन केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Nanded railway विभागातील रेल्वे पटरीच्या देखरेखी व दुरुस्तीकरिता रोलिंग कॉरिडॉर ब्लॉक घेण्यात आला आहे. त्यामुळं नांदेड मनमाड नांदेड एक्सप्रेस या काही दिवस अंशतः रद्द करण्यात आली असून नगरसोल काचीगुडा एक्सप्रेस काही दिवस उशिरानं धावेल अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं देण्यात आली. नांदेड ते मनमाड ही एक्सप्रेस 26 फेब्रुवारी ते 24 मार्च दरम्यान नांदेड ते पूर्णा दरम्यान, जर मनमाड ते नांदेड ही एक्सप्रेस 26 फेब्रुवारी ते 24 मार्च दरम्यान पूर्णा ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. तसंच नगरसोल ते काचीगुडा एक्सप्रेस 26 फेब्रुवारी ते 24 मार्च दरम्यान सेलू ते नांदेड दरम्यान 120 मिनिटं उशिरानं धावणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Marathi भाषेचं वैभव टिकविण्यासाठी समाजात वाचन व लेखन संस्कृती मोठ्या प्रमाणात जोपासणं काळाची गरज असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक संजय कसाब यांनी केलं आहे. पूर्णेच्या स्वातंत्र्य सैनिक सूर्यभानजी पवार महाविद्यालयात कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर रामेश्वर पवार हे होते, तर डॉक्टर भीमराव मानकरे, डॉक्टर मारुती भोसले आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे काल परभणीत आले असता सावली विश्रामगृह इथं परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी सुहास पंडित, पवन निकम, विशाल बुधवंत, नागसेन बेर्जे, सिद्धार्थ लोणकर, रोहित घोडके, इर्शाद पाशा, अंगद सोगे, सत्तार पटेल, गंगाधर गायकवाड, पैठणे, राजेश रेंगे, विनोद तुपसमुद्रे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Shri संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त परभणी शहरातून पालखी काढण्यात आली. शहरातल्या कोपटी गल्लीतून गुजरी बाजार, शिवाजी चौक मार्गे नांदखेडा रोडवरील नरहरी महाराज मंदिरात ही पालखी रवाना झाली. त्यानंतर ॲडव्होकेट सच्चिदानंद कुलकर्णी यांचं कीर्तन झालं, तर सोनार समाज बांधवांच्या वतीनं भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
लष्कर शिवबा मित्रमंडळ शिवजयंती महोत्सवाच्या निमित्त हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं कीर्तन व शिवश्री शिवव्याख्याती आरोही खंदारे हिचं व्याख्यान, तसंच श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र 11 पाठ पारायण, भगवान शंकरजी व छत्रपती शिवाजी महाराजांचा महाअभिषेक, महाप्रसाद व दिवसभरात विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी ऋषिकेश मोहिते, वसंत शिंदे, गजानन लवाळे, गोविंद माने, रामदेव ओझा, अरुण पवार, माधव थिटे, प्रफुल्ल सुगंधे, किरण शिंदे, अंकुश शिंदे, अमर राऊत, श्याम राऊत आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिंतूरच्या जिल्हा परिषद प्रशालेतील SSC batch 1974च्या विद्यार्थ्यांची सरदेशपांडे हुरडा पार्टी या ठिकाणी गेट टुगेदर नुकतंच संपन्न झालं. यावेळी कौसडीकर, गौतम, जीजी कुलकर्णी, सुनील पोटेकर आदींसह विविध विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांवर विशेष कार्यक्रम हा तब्बल 50 वर्षानंतर आयोजित करण्यात आला होता.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.